भगवंताला आणि बाबाला प्रणाम. प्रणाम. परमपूज्य परमात्मा एक सेवक निवासस्थान उगम संस्थान टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे कळमना परिसरामध्ये वैद्यदादा यांच्या निवासस्थानी charcha baithak सुरू आहे. पंधरवाडी charcha baithak सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. आपली सर्वांची आई लाडकी वाराणसी आई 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 सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आणि इथे बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका बाळगोपाळ सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. ही च ही charcha baithak चार तत्व तीन शब्द पाच नियम आणि प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल अनुभव याच्यावर आधारित आहे. हा एक अनुभव मी पण सांगते. अनेका अनेकातली मुलगी होती. आता एखादा महिना झाला माझ्याकडे तिचा फोन आला होता, कारण ती म्हणे पंधरा दिवस झाले तिला बरं नव्हतं आणि ते खात घेत नव्हती, खाल्लं की तिला उलटी होत होती आणि तिला भरपूर त्रास होता. दवाखान्यामध्ये सुद्धा जात होती पण तिला आराम नव्हता लागत. ते आपल्या मामाकडे पहिले छो लहान होती तेव्हा राहत होती, तर तिने सांगितलं का माझी आ माझी आजी मामा मार्गात होते आणि ते मला कधी पण माझी बरी म्हणजे प्रकृती बिघडली की ते तीर्थ करून देतील, त्या तीर्थानं मला आराम लागत होती. तर प्रेमनगरला राहते ती मुलगी, बाजूची तिची काकू होती, ती आमच्याकडे येणं जाणं संबंध चांगला आहे, मानलेली मुलगी आहे माझी. ती म्हणते आई माझ्या जाऊची मुलगी आहे आणि तिचं असं म्हणणं आहे की बाबा मला तीर्थानं आराम लागते, कारण पंधरा दिवस झाले मी दवाखान्यात जात आहे, मला आराम नाही लागत आहे आणि तीर्थानं आराम लागन तर त्या आईला विचार की ती तीर्थ करून देणार का मला. आता मी म्हटलं बाबा आज आज तुझी परमेश्वरावर आहे आणि मी नाही कसं म्हणू, तर ठीक आहे तिला घेऊन ये म्हटलं. पंधरा दिवस झाली मुलगी इतकी लोंबकून गेली होती, सलाईन वगैरे लागली होती. तशाच परिस्थितीमध्ये तिला दवाखान्यातून घरी आणलं आणि ठीक आहे म्हटलं मी तिला, मग ठीक आहे घेऊन ये म्हटलं तिला. आणि जेवण खावण वगैरे झाले नव्हती करत, केलं की उलटी होत होती आणि खूप लुस्त होऊन गेली होती. तिला तशाच कंडिशनमध्ये गाडीवर बसून रात्री सात वाजता आणलं तिला आणि सलाईनची हे इंजेक्शन वगैरे लागूनच होतं. आणि भगवंताला प्रणाम केला, बाबा तुमच्या आशेवर ही आली आहे आणि जशी म्हणजे लुस्त आली आहे, पण हे आता ह्या तीर्थाने मला त्या म्हणजे आदेश आमच्या का मार्गदर्शकाचं की जर कोणी आलं तर बाबा त्यांना तीर्थ करून देऊ शकता, कारण हाच अनुभव आपल्यापाशी पण राहते. अनेकात सुद्धा आहे. पण मी म्हटलं तिच्या गळ्यात वगैरे काही आहे का ना, नाही म्हणे, ती अशी पहिलेपासूनच नाही ठेवत म्हणे, कारण तिच्या आजीकडे नेहमी ती तिची आजी तीर्थ बनवून देत होती, पण तिची आजी मरण पावली आता आणि ते तीर्थ जाणं येणं पण लांब पडते म्हणून जात नाही म्हणे.
आणलं आणि तिला अकरा फुकाचं तीर्थ करून दिलं. तीर्थ करून दिलं आणि तिच्या पोटात दुखत होतं, त्या पोटाला सुद्धा मी जोतमधलं तेल लावून दिलं ना, तिच्या हाताला इंजेक्शन होतं तिथे तेल लावून दिलं. आणि पाच मिनिटातच म्हणते हा माझा त्रास बंद झाला ना, पोटाचाही त्रास बंद झाला. आणि थोडंसं प्रतिभा लॉनच्या समोर नाही गेली तर ती म्हणते मला भूक लागली. आता तिची बहीण म्हणते आत्तापर्यंत तू पंधरा दिवस खाल्ले ना, जेवण नाही केलं ना, आता आताच भूक लागली. तर ठीक आहे, म्हणजे घरी चाल ना, घरी चाल म्हटल्या. तिने दोनदा घरी गेल्यावर दोनदा जेवण केलं झोपाच्या अगोदर आणि सकाळी पण. दुसऱ्या दिवशी हसत आली, पुन्हा तीर्थ करून दिलं, पुन्हा अं, तीर्थाने तिला परिपूर्ण आराम लागला. तर आई म्हणते मला परिपूर्ण आराम लागला. तर मी म्हटलं ठीक आहे, भगवंताचा धन्यवाद कर, कारण आ, मी तर आपण मानव आहे, त्यांनी मी तर एक मे एक मात्र हे होती का मी ते तिला तीर्थ करून दिलं, पण ब- घडवणारे भगवंत आहे. कारण सेवकांना जसं आपल्याला सर्वांनी आपल्याला सुद्धा आराम लागते, पण अनेकांना सुद्धा आराम लागते. कारण तिचा आत्मविश्वास होता की मला तीर्थानं परिपूर्ण आराम लागत. आणि तेव्हापासून आजपर्यंत तिला डॉक्टरनी रिपोर्ट काढली तर पहिल्या तर काहीतरी सांगितलं होतं तिला, म्हणजे आणखी सलाईन वगैरे लागन म्हणून. पण ज्या दिवशी तीर्थ केलं आणि दुसऱ्या दिवशी ती दवाखान्यात गेली, डॉक्टर म्हणते आता परिपूर्ण ठीक झाली, आता हिला सलाईन वगैरे लावायची काही गरज नाही आणि ती आता सुखरूप आहे. आणि अ, तिच्या घरी अ, तिच्या बाबाची वगैरे तब्येत अ, आहे सर्वांची, तीन तीन अ, चार व्यक्ती आहे, पण तीना तीन जणांची तर तब्येत वगैरे आहे, पण ती ठणठणीत आहे. आणि याच्या माध्यमातून मी हा चर्चा बैठकीच्या माध्यमातून भगवान बाबा हनुमानजीचा धन्यवाद करते, महानत्यागी बाबा जुमदेवचा धन्यवाद करते की सेवक कोणती अनेकाची आली सुद्धा तरी बाबा त्यांना तुम्ही सुखमय जीवन दिलं आणि रडत आली हसत गेली. खूप खूप धन्यवाद करते. धन्यवाद बाबा आणि भगवंताचा धन्यवाद. एवढं बोलून मी माझे शब्द.